श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की या श्रावण महिन्यामध्ये महादेवांविषयीची संपूर्ण माहिती आपण शक्यतोवर आपल्या सर्व व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या महादेवांची महाबळेश्वरची कथा आज आपण ऐकणार आहोत. महाबळेश्वरला जे स्वयंभू शिवलिंग आहे ते कसे स्थापन झाले याविषयीची कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कैकसी या रावणांच्या मातोश्री होत्या. त्या शिवभक्त असल्यामुळे नित्य शिवाराधना करायच्या आणि शिवलिंगाची पूजा झाल्याशिवाय पाणीही ग्रहण करायचे नाहीत. रावणांचे कल्याण व्हावे, त्यांना सर्वत्र विजय मिळावा म्हणून त्या पंचधान्यांच्या पिठाचे शिवलिंग तयार करून त्यांची पूजा करायच्या. तेव्हा त्यांच्या उपासनेने रावण बलाढ्य झाला तर ते कोणालाही ऐकणार नाही, ते स्वर्गावर स्वारी करून आपल्यालाही पदच्युत करतील असा विचार करून इंद्रदेवतांनी ते शिवलिंग कपटाने समुद्रात बुडवले. त्यामुळे कैकसी निराश झाल्या. त्यांनी अन्नोदक वर्ज्य केले. रावण मातृभक्त होते. त्यांनी त्यांची समजूत काढली आणि म्हणाले, आई चिंता करू नका, मी कैलासवर जाऊन शिवजीकडून त्यांचे आत्मलिंगच मागून आणतो, तुम्ही मग त्यांची पूजा करत चला. रावण चौदा विद्या चौसष्ट कलामध्ये पारंगत होता. त्यांनी वैद्यांचे विभागवार अध्ययन करून सारं ज्ञान मिळवलं होतं. तेही एक शिवभक्त होते. शिवजींना ते खूप प्रिय होते. मातोश्रींना शब्द दिल्यामुळे ते कैलासवर गेले. तेथे दीर्घकाळ घोर तपश्चर्या केली. मग शिवप्रभूंना प्रसन्न करून घेण्यासाठी प्रेमपूर्वक अद्भुत गायन केले. त्यासाठी स्वहस्ते आपले मस्तक छेदले, शिरा काढून त्यांच्या स्वरयुक्त धारा बनवल्या. त्या वैद्यांना तोडून जोडून त्या वाद्यांना जोडून राग, रागिण्या, उपराग यांचे शास्त्रोक्त गायन केले. मूर्छना, कंपन आदीने युक्त सप्तस्वर तालबद्ध असे दिव्य संगीत गायले. नानाविध गद्य पद्य रचना, गीते, स्तोत्रे वेगवेगळ्या शैलींमध्ये म्हटली. शिवलीलांचे वर्णन केले. शिवनामाचा अखंड जप केला. त्यांनी प्रेमपूर्वक केलेल्या त्या उत्कट आराधनेने व तपश्चर्येने शिवजी प्रसन्न झाले. त्यांनी त्यांच्या सन्मुख प्रगट होऊन म्हणाले, दशानन, तुमची सेवाभक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे, तरी इच्छित वर मागून घ्या. ते म्हणाले, भगवन, मला तुमचे आत्मस्वरूप लिंग द्या, तसेच त्रिभुवनातील नितांत सुंदर अशी स्त्रीही द्या. तेव्हा उदारमूर्ती शिवजींनी निजभक्तांचे मनोरथ पुरण्यासाठी आपल्या हृदयातून अत्यंत दैदिप्यमान असे आत्मलिंग काढून रावणाच्या हाती दिले. त्यांच्या औदार्यांची ती परिसीमाच होती. त्या दिव्य आत्मलिंगाबद्दल काय सांगावे? ते लिंग म्हणजे आत ब्रह्मानंद रूपी रसाचे ओतीव साकार रूप होय.
ब्रह्मादिकांनी अतर्क्य व अप्राप्य मुनिजनांचे ध्येय होय. सनदिकांचे पूज्य दैवत होय. वेद, शास्त्र, पुराणे त्यांचे महात्म्य आवडीने सांगतात. ते लिंग म्हणजे त्रिगुणातील परब्रह्म, अज, अजित, अनाम, सत, चित्त आनंदाचे निधान होय. योगांचे विश्रांती स्थान होय. परमशांतीरूप निर्माण धाम होय. साक्षात मोक्ष होय. ज्यांनी इच्छा मात्रे चित्रविचित्र अनंत ब्रह्मांडे रचली, ज्यांच्याविषयी बोलताना वेद शास्त्र वादविवाद करून मौनावली त्यांचे निजरूप सहरूप होय. सहस्रावधी बालरवीप्रमाणे अत्यंत तेजस्वी प्रभा असलेले ते पुरातन दिव्यलिंग रावणांनी आदरपूर्वक आपल्या हाती घेतले. त्यानंतर शिवजींपुढे नतमस्तक होऊन ते म्हणाले, प्रभू त्रिलोचन, तुम्ही त्रिदोषकांचे शमन करणारे आहात, सर्वोत्तम आहात, सत चित्त आनंद स्वरूप आहात आणि नाम अनाम यांच्या पलीकडेच आहात. तुम्ही माझी पहिली इच्छा पुरवली. आता मला त्रिभुवनातील अत्यंत सुंदर लावण्य सागरातील अनुपम रत्न अपर्णाचीच दुसरी प्रतिमा अशी स्त्री द्या. त्यावर ते म्हणाले, वत्स, यांच्यासारखी दुसरी सुंदर स्त्री निर्माण करणे ब्रह्मदेवांना शक्य नाही, म्हणून तो तुम्ही त्यांना घेऊन जा. रावणालाही तेच हवे होते. अपर्णा मिळाल्याने त्याला खूप आनंद झाला. त्यांनी त्यांना आपल्या खांद्यावर घेतले. एका हाती ते दिव्य आत्मलिंग घेऊन दक्षिणेकडे निघाले. शंभू महादेवांची लीला अतर्क्य आहे हे पार्वतींना चांगले ठाऊक होते. त्यांनी त्यांना दशानन समवेत पाठवले असले तरीही लिंगरूपाने ते त्यांच्याबरोबरच होते. तसेच या घटनेतून पुढे काहीतरी चांगलेच घडणार आहे याची जाणीव असल्यामुळे त्या रावणासमवेत निघाल्या होत्या. ते दृश्य पाहून देवांमध्ये मोठी खळबळ माजली. हे काय विपरीत झाले? या विचाराने गजानन, स्कंद, कार्तिकेय, वीरभद्र, नंदी, शिवपरस सर्वच अक्षरशः तळमळू लागले. त्या गतिक होऊन शिवजींना म्हणाले, देवा, हे हो कसले औदार्य, निज भक्तांना भवानीच देऊन टाकल्यात. तेव्हा त्यांची चिंतामग्न अवस्था पाहून प्रभू हसून म्हणाले, अहो, काळजी कसली करता? ते वैकुंठनाथ भवानींचे बंधू आहे. आपल्या भगिनींचा कैवार घेऊन ते आता धावत येतील, पहा. तर गजानन षडानन काय बोलणार, ते गप्पच राहिले. इकडे रावणांबरोबर जाताना भवानी मनोमन भगवान विष्णूंचा धावा करीत होत्या. हे विष्णू, हे विष्णू, पद्मजटात लवकर धावा. हे लक्ष्मीपते कमलनयना, हे वे हे वेदशास्त्रांना वंदनीय असणाऱ्या नारायणा, हे सुहास्यवदना, हे नीलमेघासमान कांती असणाऱ्या वैकुंठनाथा, सत्वर धावत या, मला सोडवा. तुम्ही मधु, कैटभ, नरकासूर, मूर आदी दैत्यांचा वध केला. भक्तांच्या रक्षणासाठी दहा अवतार घेतले. हे पितांबरधारी जनार्दना, तुम्ही जगतरूप आहात. मदनांचा अंत करणाऱ्या माझ्या पतिदेवांच्या अर्थात शिवजींच्या मनाला आनंद देणारे आहात. हे प्रद्युम्नधारी श्रीहरी, तुम्ही दुष्ट असुरांचा नाश करणारे आहात, अत्यंत उदार आहात. म्हणून तुम्ही माझी आर्तता जाणून अविलंब धावत या. आता तुम्हीच माझे सहाय्य करते आहात.
तेव्हा पार्वतींची ती आर्त हाक ऐकून भगवान विष्णू वेगाने धावले. ते ब्राह्मणांचे रूप घेऊन रावणाच्या मार्गात उभे राहिले आणि म्हणाले, दशानन, तुम्ही धन्य आहात. या दिव्य रूपामध्ये देवी तुम्हाला कुठे मिळाल्या? ते म्हणाले, विप्रवार्या पार्वती आहे, त्यांनी स्वतः शिवजींनीच मला दिल्या आहेत. तेव्हा ब्राह्मण रूप श्रीहरी म्हणाले, काय पार्वती, तुमची फसगत तर झाली नाही ना? त्या तर अप्रतिम लावण्यवती आहेत आणि या किती कुरूप आहेत, पाहिलेत का? ते ऐकून रावण संभ्रमात पडले. त्यांनी पार्वतीकडे पाहिले. त्यांचे स्वरूप पाहून त्यांना मोठा धक्का बसला. आपण अद्वितीय सौंदर्यवती अपर्णांना नेत असून एका दंतहीन गाल बसलेल्या, भुवयांना आठा पडलेल्या अत्यंत अमंगळ अशा म्हातारीचा भार वाहत आहोत हे लक्षात येतात त्यांनी तिला पटकन खाली उतरवले. तरातरा चालत शिवजींकडे निघाले. त्यांची फसगत पाहून श्रीहरींना हसू आवरेना. त्यांनी देवी पार्वतींची त्याच ठिकाणी त्याच रूपात शक्तिपीठ भद्रकाली म्हणून स्थापन केली आणि ते वैकुंठात परतले. आपण शिवजींकडे गेलो आणि म्हणालो, देवा, मी तुमच्याकडे काय मागितले आणि तुम्ही मला काय दिले? माझी अशी फसवणूक का केली? अपर्णा देतो असे सांगून एक अमंगळ वृद्धा दिलीत. तुम्हाला काय म्हणावे? ते ऐकून त्यांना हसू आले. म्हणाले, अहो, अपर्णा मोठ्या मायावी आहे. त्यांच्या कर्तृत्वाचा भल्या भलांचा थांग लागला नाही. त्या तुम्हाला कशा सांभाळता येतील? त्या अनंत ब्रह्मांडांचे साम्राज्य उभे करून दाखवतील आणि क्षणार्धात नाहीसे करतील. आता मी काय सांगतो ते ऐका. अपर्णासारखी सुंदर स्त्री एक विष्णूच निर्माण करू शकतात. त्यांनी आपल्या अंगावरील मळापासून स्वहस्ते तशा त्रिभुवन सुंदर नारी निर्माण केल्या असून त्यांनी मायासुरांची कन्या म्हणून जन्म घेतला आहे. त्यांचे नाव मंदोदरी. त्यांच्यासारखी लावण्यवती पृथ्वीतलावर शोधूनही सापडणार नाही. त्यांच्या अंगसुवासाने मुग्ध होऊन सर्पही त्यांच्याकडे धावत येतात. त्या अत्यंत सुलक्षणी आहे. त्या तुमच्या पटराणी होतील. त्या पतिव्रता म्हणजे पतिव्रत धर्माचे निष्ठेने पालन करणाऱ्या असतील. मयासूर त्यांचे विधिवत कन्यादान करतील. त्यावेळी ते सात कोटी मंत्रांचे गूढ सामर्थ्य असलेली एक महासंहारक शक्ती तुमदन म्हणून देतील. त्या शक्तींचा उपयोग तुम्ही निर्वाणीच्या युद्धप्रसंगी महाबलाढ्य शत्रूवर करावा. ते ऐकून रावणाचे समाधान झाले. शिवलिंग घेऊन ते मार्गक्रमण करू लागले. इकडे देवांनी गणपतीची भेट घेतली व त्यांची स्तुती करून म्हणाले, देवा एकदंता, तुम्ही सर्व अरिष्टांचे निर्मूलन करणारे आहात. तुमच्या पितादींचे आत्मस्वरूप दिव्यलिंग एका असुराच्या हाती लागणे हा आम्हा सर्वांच्या दृष्टीने घोर चिंतेचा विषय आहे. हे तुम्ही जाणता. ते तुम्ही सोडवून आणा बरं. त्यांची अक्षय स्थापना करा. ही विनंती मान्य करून गणपती त्वरेने कामगिरीवर निघाले. गुराख्यांचे रूप घेऊन रावणांच्या मार्गात गायी राखू लागले. त्याचवेळी ईश्वरी मायेने रावणांना लघुशंकेसाठी जाण्याची निकड उत्पन्न झाली. मूत्र तुंबल्यामुळे त्यांच्या पोटात तळस लागली होती. ते एक एक पाऊल मोठ्या कष्टाने पुढे टाकत होते. स्वतःचे आत्मलिंग देताना शिवजींनी त्यांना हे लिंग तुम्ही जमिनीवर अजिबात ठेवायचे नाही असे आधीच बजावून सांगितले होते. त्यामुळे काय करावे हे त्यांना सुचेना. लिंग हातात घेऊन लघुशंका करावी हेही योग्य वाटेना. शेवटी निरुपाय होऊन त्यांनी आजूबाजूला कोणी दिसते का ते पाहिले. जवळच सिद्धिबुद्धी प्रदायक श्री गजानन बालविप्रवेशाने गुरे वाहत होते. त्यांना पाहून रावणांना हायसे वाटले. त्यांनी त्याला हाक मारून गुरे राखणाऱ्या त्या बालविप्रांना जवळ बोलावले. म्हणाले, बाळ, मला लघुशंकेला जायचे आहे. मी जाऊन येईपर्यंत हे पवित्र शिवलिंग तुम्ही थोडा वेळ हातात धराल का? त्यावर ते म्हणाले महोदय त्यावर ते म्हणाले महोदय माझ्या गायी रानावनात पळतात म्हणून त्यांच्यावर सारखे लक्ष ठेवावे लागते. तुम्हाला लघुशंकेसाठी किती वेळ लागेल कुणास ठाऊक. त्या समयी लंकापती कधी एकदा आडोशाला जातो असे झाले. ते म्हणाले, लघुशंकेला कितीसा वेळ लागतो, मी लगेच जाऊन येतो. ते म्हणाले, ते काही मला माहीत नाही. तुम्हाला वेळ लागल्यास मी तीन हाका मारीन. ते ऐकून तुम्ही आला नाही तर मात्र हे लिंग मी जमीनवर ठेवीन. ते मान्य करून त्यांनी ते आत्मलिंग त्या बालविप्रांकडे दिले आणि दूर जाऊन आडोशाच्या जागी लघुशंकेला बसले. गणपतींचे चरित्र अत्यंत अगाध आहे. भगवान शंकरांची सेवा उपासना करता यावी म्हणून साक्षात श्रीहरी विष्णूस गणेश रूपाने प्रभूंचे पुत्र म्हणून अवतरले होते. असो, रावण लघुशंकेला गेल्यावर त्यांनी अशी अद्भुत माया रचली की त्यांची लघुशंका संपता संपेना. आता येतो असे सांगून गेला लंकेश बराच वेळ झाला तरी परतून आले नाहीत. घटकाभर वाट पाहिला गणेश त्यांना म्हणाले, अहो झाले की नाही? गायी दूर गेल्या आहेत, लवकर या. रावणाने हात हलवून थांबण्यास सांगितले. घटकाभराने आणखी पुन्हा एक हाक मारली. म्हणाले, झाले का नाही? तिसरी घटका सरत आली तरी पंडितांशी वाद घालता पाखंडी ऐकत नाही तसे रावणाचे मूत्र विसर्जन काही संपेना. शेवटी आणखी एक हाक मारून गणपती म्हणाले, अहो तुमची वाट पाहून मी कंटाळलो आहे. तुम्हाला आणखी उशीर झाला तर माझ्या गायी भरकटतील. आता हे शिवलिंग तुमचे तुम्हीच सांभाळा, मी चाललो. ते ऐकून रावणांनी त्यांना प्रवृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचे ऐकलेच नाही. त्यांनी ते आत्मलिंग खाली जमिनीवर ठेवले. भूमीचा स्पर्श होता ते तिच्याशी एकजीव झाले. अगदी दृढ बसले. त्याला ब्रह्मादिकही हलवू शकत नव्हते. तिथे इतरांची काय कथा. रावण तसेच उठले आणि रागारागाने पाय आपटत धावले. त्यांनी त्याच अप अपवित्र स्थितीमध्ये लिंगाला उपटण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पृथ्वी हादरू लागली, पण शेवटी सर्व खटपट वाया गेली. अनंत देहकष्ट सोसून प्रयत्नपूर्वक मिळवले ते आत्मलिंग असे डोळ्यासमोर गमवावे लागले. त्यांचे त्यांना निरा निरतिशय दुःख झाले. ते क्रोधाने बेभान झाले आणि त्या गुराखी ब्राह्मण बालकांना पकडून जबरदस्त शिक्षा करावी म्हणून मोठ्या आवेशाने त्याचा पाठलाग करू लागले. ते पाहून गायींच्या मागे धावणारे गजानन अचानक अदृश्य झाले. गायी भूगर्भात गुप्त होऊ लागल्या. रावणाने धावत जाऊन एका गायीचा कान पकडला तर तिला वर ओढण्याचा शर्तीचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी त्या शिवलिंगाची पूजा केली. लिंग महाबल या नावाने प्रसिद्ध झाले. लोक त्याला शिवप्राला गोकर्ण महाबळेश्वर म्हणून ओळखू लागले. रावण निराशेने लंकेस परतला. त्यांनी आपल्या मातोश्रींना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा तेव्हा लिंग आणता आलेले नसले तरी त्यांनी केलेले प्रयत्न प्रामाणिक होते म्हणून कैकसींनी त्यांचे कौतुकच केले. तेव्हापासून त्याही नित्यनेमाने तेथे जाऊन शिवपूजन करू लागल्या. रावण, कुंभकर्ण, बिभीषण ते अनुष्ठान करीत असत. त्या पुण्यप्रभावाने दशाननाने देवांवर विजय मिळवला. शिवजींच्या वरदानामुळे मयासुरांनी आपली कन्या मंदोदरी यांचा विवाह लंकापतीशी लावून दिला आणि त्या प्रसंगी महाप्रबळ शत्रूलाही परास्त करू शकेल अशी अमोघ शक्ती आंदण म्हणून दिली. रावणाचा वंश खूप वाढला. त्यांना अनेक पुत्र नातू होते. इंद्रजितांसारखा पराक्रमी पुत्र, अठरा अक्षौहिणी सैन्यभार, अपार संपत्ती आणि सर्व प्रकारचे ऐश्वर या सर्व गोष्टी त्यांना श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे केलेल्या शिव अनुष्ठानामुळे प्राप्त झाल्या होत्या. गौता प्रकारे श्री गोकर्ण क्षेत्र महाबळेश्वरचे महात्म्य आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये महाबळेश्वर येथील शिवलिंगाची स्थापना कशी झाली ही विषयीची संपूर्ण विस्तृत अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.